नमस्कार. वेळ ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या सगळ्यांकडे अगदी सारखी आहे, हो ना? पण तिचा वापर कोण कसा करतो ह्यावरच आपलं संपूर्ण भविष्य ठरतं. आज आपण जगप्रसिद्ध पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या समय का सदुपयोग या अप्रतिम पुस्तकातून वेळेचं खरं महत्त्व आणि त्याच्या योग्य वापराची कला शिकणार आहोत. चला मग सुरुवात करूया. जरा विचार करा, हे शब्द कोणाचे असतील? हे शब्द आहेत एका अशा व्यक्तीचे जे आपल्या आयुष्याच्या शेवटी फक्त पश्चाताप करत आहेत. हे एकच वाक्य आपल्याला वेळेच्या कठोर सत्याची जाणीव करून देतं की एकदा गेलेला क्षण परत कधीच कधीच येत नाही. आपल्या बाबतीत असं होऊ नये नाही का? म्हणूनच वेळेचं मोल समजून घेणं खूप गरजेचं आहे. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपण परत मिळवू शकतो. म्हणजे बघा, गमावलेली संपत्ती ती मेहनतीने पुन्हा कमावता येते. बिघडलेलं आरोग्य तेही आपण प्रयत्नांनी सुधारू शकतो. पण गमावलेला वेळ तो तो कायमचा निघून जातो. म्हणूनच वेळ ही आपली सर्वात मौल्यवान आणि कधीही परत न मिळणारी संपत्ती आहे. आणि वेळ जर इतकी मौल्यवान आहे तर तिला अमूल्य धन का म्हणतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. चला तर मग वेळेच्या या खऱ्या मूल्याबद्दल जरा अजून जाणून घेऊया. देवाने ना प्रत्येकाला वेळेच्या रूपात एकसारखं अमूल्य धन दिलं आहे. विचार करा, वेळ हे एक असं चलन आहे, एक अशी करन्सी आहे जी खर्च करून आपण जगातली कोणतीही गोष्ट मिळवू शकतो. मग ते ज्ञान असो, आरोग्य असो, यश असो किंवा मनाची शांती. आता खरा प्रश्न हा आहे की आपण या मौल्यवान चलनाचा वापर कुठे आणि कसा करतो. या पुस्तकात एक खूपच सुंदर कल्पना मांडली आहे. आपलं जीवन एका भव्य महालासारखं आहे आणि आपला प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट, प्रत्येक तास म्हणजे त्या महालाची एक एक वीट. आता आपण या विटा कशा रचतो यावरच आपल्या जीवनाचा महाल किती सुंदर आणि मजबूत बनेल हे अवलंबून आहे. ठीक आहे, वेळेचं महत्त्व तर आपल्याला आता कळालंय, पण खरा प्रश्न आहे की प्रत्येक क्षणाचा उपयोग करायचा तरी कसा? चला आता हे पाहूया की अगदी छोट्या छोट्या क्षणांना जोडून आपण किती मोठं यश मिळवू शकतो. फक्त एक मिनिट विचार करा, दिवसातला फक्त एक तास. जर आपण रोज न चुकता फक्त एक तास एकाच कामासाठी दिला तर काय होऊ शकतं? आणि ह्या एका तासाची ताकद पाहून आपण अक्षरशः थक्क व्हाल. विचार करा, दहा वर्षात रोज फक्त एक तास देऊन आपण काय काय मिळवू शकतो. आपण दीड लाखाहून अधिक पानं वाचून एखाद्या विषयात तज्ज्ञ बनू शकतो. जगातील प्रमुख भाषा अगदी सहजपणे शिकू शकतो. आणि इतकंच नाही तर रोज फक्त एक तास व्यायाम करून आपलं आयुष्य तब्बल पंधरा वर्षांनी वाढवू शकतो. हे अगदी चक्रवाढ व्याजासारखं आहे. छोट्या पण सातत्यपूर्ण प्रयत्नांची हीच तर खरी ताकद आहे.
आपला इतिहास अशा महान व्यक्तींच्या उदाहरणांनी भरलेला आहे ज्यांनी वेळेचा अचूक वापर केला. जॉन मिल्टन यांनी व्यस्त मंत्रिपद सांभाळत पॅराडाईज लॉस्टसारखं अजरामर महाकाव्य लिहिलं. गॅलिलिओ यांनी तर औषधाचं दुकान चालवतानाच विज्ञानात क्रांती घडवणारे शोध लावले. आणि लॉंगफेलो, त्यांनी चहाचं पाणी उकळेपर्यंतच्या वेळेत इन्फर्नोचं भाषांतर पूर्ण केलं. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की वेळेची कमतरता हे फक्त एक निमित्त आहे. आता वक्तशीरपणा कसा असावा याचं यापेक्षा मोठं उदाहरण असूच शकत नाही. ईश्वरचंद्र विद्यासागर इतके वेळेचे पक्के होते की लोक रस्त्यावर त्यांना चालताना पाहून आपली घड्याळं बरोबर लावत असत. विचार करा, वेळेच्या योग्य वापरातून किती मोठी प्रतिष्ठा मिळवता येते. माहितीये, वेळेचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे? कामाला पुढे ढकलण्याची सवय, ज्याला आपण प्रोक्रॅस्टिनेशन म्हणतो. यावर संत कबीरांनी शतकांपूर्वीच उपाय सांगितलाय. काल करे सो आज कर, आज करे सो अब. म्हणजे जे उद्या करायचं आहे ते आज करा आणि जे आज करायचं आहे ते आत्ताच करा. इतकं सोपं आहे. बरं, फक्त वेळेचा उपयोग करणं पुरेसं नाही, तर त्याचं योग्य नियोजन करणंही तितकंच किंबहुना जास्तच महत्त्वाचं आहे. आता आपण पाहणार आहोत की नियोजन म्हणजेच प्लॅनिंग हीच खऱ्या यशाची गुरुकिल्ली कशी आहे. हा प्रश्न खरंच आपल्याला विचार करायला लावतो. आपण आपल्या पैशाचा हिशोब ठेवण्यासाठी तो कुठे खर्च करायचा यासाठी बजेट बनवतो. मग वेळेसाठी का नाही? जी पैशापेक्षाही कितीतरी पटीने मौल्यवान आहे, तिचं बजेट आपण का बनवू नये? आणि वेळेचं बजेट बनवणं अजिबात अवघड नाहीये. फक्त तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, आपली सगळी कामं लहान लहान भागांमध्ये विभागून घ्या. दुसरी, त्या प्रत्येक कामासाठी एक निश्चित वेळ ठरवून वेळापत्रक म्हणजे एक टाइमटेबल तयार करा. आणि सर्वात महत्त्वाची तिसरी पायरी, काहीही झालं तरी त्या वेळापत्रकाचं काटेकोरपणे पालन करा. मग एक संतुलित दिवसाचं नियोजन कसं असावं? तर आपण आपल्या दिवसाला तीन मुख्य भागांमध्ये विभागू शकतो. पहिलं, आरोग्यासाठी. सूर्योदयापूर्वी उठून व्यायाम करा. दुसरं, संपत्तीसाठी. जो काही फावला वेळ मिळतो त्याचा उपयोग एखाद्या नवीन कौशल्य शिकण्यासाठी किंवा जोड उत्पन्न मिळवण्यासाठी करा. आणि तिसरं, समाजासाठी. आपला थोडा वेळ समाजसेवेसाठी द्या. यामुळे आपल्या जीवनाला एक खूप सुंदर अर्थ मिळतो. आपल्याला कासव आणि सशाची गोष्ट तर माहीतच आहे. यातून शिकण्यासारखा धडा एकच आहे की अधूनमधून केलेल्या प्रचंड प्रयत्नांपेक्षा रोज केलेले नियमित आणि सातत्यपूर्ण प्रयत्न अधिक शक्तिशाली असतात. हळू पण रोज चालणं महत्त्वाचं आहे. आणि आता आपण ह्या सगळ्या विचारांना एकत्र जोडून पाहूया की वेळेचं योग्य नियोजन हेच एका सार्थक आणि परिपूर्ण जीवनाचं खरं रहस्य कसं आहे. बेंजामिन फ्रँकलिनचं हे वाक्य संपूर्ण चर्चेचा सार सांगतं. वेळ ही आपल्याजवळ असलेली कोणतीतरी गोष्ट नाहीये, तर वेळ म्हणजेच आपलं जीवन आहे. त्यामुळे वेळेचा अपव्यय म्हणजे थेट आपल्या जीवनाचाच अपव्यय.
आपण अनेकदा यशाला पद, प्रतिष्ठा आणि पैशात मोजतो. पण खरं यशस्वी जीवन म्हणजे काय? खरं यश म्हणजे वेळेचा योग्य वापर करून मिळवलेलं उत्तम आरोग्य, मनशांती आणि समाधान. ही केवळ जगण्याची नाही, तर खऱ्या अर्थाने समाधानाने जगण्याची कला आहे. जाता जाता एक प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. आपला प्रत्येक क्षण, अगदी हा बोलता बोलताही, न थांबता भूतकाळात जमा होत आहे. तर मग आपण आपल्या या सर्वात मौल्यवान संपत्तीचा, म्हणजेच आपल्या आयुष्याचा वापर कसा करत आहोत? या प्रश्नाचा उत्तरातच आपलं भविष्य दडलेलं आहे. नक्की विचार करा.